स्थानिक प्रकल्पग्रस्त आणि बेरोजगारांच्या न्याय मागण्यांकडे RCF प्रशासनानं सातत्यानं दुर्लक्ष केल्याचा आरोप होतोय. अनेक बैठका आणि चर्चेनंतर सुद्धा प्रशासनानं कोणताही ठोस निर्णय घेतलेला नाहीये, असा गंभीर आरोप आमदार महेंद्र दळवी यांनी केलाय. प्रशासनाच्या ह्या आडमुठेपणाविरोधात अखेर प्रकल्पग्रस्त रस्त्यावरती उतरलेत आणि आमदार दळवी यांच्या नेतृत्वात 141 प्रकल्पग्रस्त आज आंदोलन करतायत. या आंदोलनामुळे मांडवा ते अलिबाग मार्गावरती वाहतूक विस्कळीत झाली आहे आणि रस्त्यावरती चक्काजामही झालेला होता. वाहनांच्या 4 ते 5 किलोमीटरपर्यंतच्या लांबच्या लांब रांगा सुद्धा लागलेल्या होत्या. जोपर्यंत मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत आंदोलन मागे घेणार नाही, तर RCF प्रशासनानं आमच्या सहनशीलतेचा अंत बघू नये, अन्यथा आंदोलन अधिक उग्र करू, असा इशारा शिवसेना शिंदे गटानं दिलाय.
जीवाचं रान करू, कारण जमीन आमच्या बापाची आहे, त्याच्यामुळे त्याच्यासाठी काही परिणाम होतील किंवा काय होईल ह्याचा आम्ही न विचार करता प्रत्येक टोकाचा निर्णय घेऊन आम्ही कारण निर्णय घेणार आणि आम्ही लढा देणार, कारण आमच्या अधिकाराचा, आमच्या हक्काचा आहे. अन्यथा आमच्या जमिना परत द्या. जर
ताई, काय सांगाल, स्थानिक भूमिपुत्रांच्या प्रश्नावर आपण या ठिकाणी रस्त्यावर उतरलेला आहात आणि भव्य असं आंदोलन या ठिकाणी होत आहे आणि चक्काजाम देखील होतोय, काय आपली नेमकी मागणी आहे?
मागणी आमची एकच आहे की ज्यावेळेस आमच्या प्रकल्पग्रस्त म्हणून आमच्या जमिना ह्या RCF कंपनीला गेल्या, त्याच्या बदल्यात आमच्या लोकांना, भूमिपुत्रांना सर्टिफिकेट दिली अशासाठी की तुम्हाला या कंपनीमध्ये प्रकल्पग्रस्त म्हणून समाविष्ट करून घेऊ, पण त्याप्रमाणे थोडी थोडकी घेतली, बाकीची शिल्लक जी राहिलीत आणि जी शिल्लक राहिलीत त्यांच्यासाठी हे आंदोलन आहे. आतापर्यंतच्या प्रवासामध्ये जवळजवळ 40 वर्ष हे आमचे भूमिपुत्र न्यायप्रविष्ठेत आहेत की प्रतीक्षेत आहेत की आमची मुलं ही लागली पाहिजे, कारण आम्हाला शासनाकडून सर्टिफिकेट दिलेले आहेत त्यावेळेस, ज्यावेळेस आमच्या जमिना गेल्या आणि त्याच्या बदल्यात आम्हाला ही सर्टिफिकेट दिलीत आणि आमचा तो अधिकार आहे, कारण आज प्रकल्प उभा आहे केंद्र सरकारचा, हा आमच्या जमिनांवर आहे, आमच्या पूर्वजांच्या जमीन आहेत आणि त्या जमिनांवर हा प्रकल्प आहे.
या आंदोलनानंतर बेरोजगारीची समस्येवर मात होईल का, अनेक तरुणांना संधी मिळेल का आणि भविष्याच्या काळामध्ये बेरोजगारांना नोकरी देण्याच्या संदर्भात शिवसेनेची भूमिका काय असणार?
पहिला प्रश्न असा आहे की ज्या लोकांची जमीन गेली त्यांचा हा प्रश्न आहे. बेरोजगारी आता तसं बघायला गेलं तर आमच्या थळमध्ये जेवढी जमीन गेली त्या लोकांना आम्हाला ह्या त्यांनी नोकऱ्या ह्या दिल्याच पाहिजे, कारण ते बंधनकारक आहे, त्याच्यासाठी हा झगडा आहे. आणि शिवसेनेची भूमिका विचाराल तर आमदार साहेब ज्यावेळेस जिल्हा प्रमुख होते आणि त्याच्या अगोदरचा जर तुम्ही आमचा प्रवास बघितलात तर हा आम्ही प्रामुख्याने प्रयत्न करतो की माझ्या ह्याच्यामध्ये म्हणजे मतदान आमचं जे कार्यक्षेत्र आहे त्याच्यामध्ये बेरोजगार हा राहिला नाही पाहिजे. आज 3 दिवसापूर्वी आम्ही भव्य असा रोजगार मेळावा घेतला पोयनाडला, तिथेसुद्धा डायरेक्ट आम्ही त्या ठिकाणी म्हणजे हे करून कंपन्यांना बोलून त्या बेरोजगार तरुणांना रोजगाराची संधी आम्ही मिळवून दिलेली आहे.
काही 40 वर्षाचा हा लढा लढतोय आपण आणि आता दिवाळी 2 दिवसात तोंडावरती, अशातच आज जर आपल्याला न्याय मिळाला तर त्याचं
काम आहे. खरं तर RCF प्रकल्पग्रस्तांचा प्रश्न गेले 40 वर्ष प्रलंबित आहे आणि मागच्या वर्षी RCFचा जेव्हा विस्तारीकरणाचा प्रस्ताव आला तेव्हा आम्ही मुख्यमंत्र्यांच्या आदेशाप्रमाणे त्याला मान्यता दिली. त्यावेळी आम्हाला आश्वासित केलं होतं की कुठल्याही परिस्थितीमध्ये येणाऱ्या विस्तारण प्रकल्पामध्ये या प्रकल्पाचा नोकरी दिली जाईल. प्रकल्प चालू होऊन 6 महिने झाले विस्तारीकरणाचा, पण RCF त्याच्यामध्ये कुठलेही मार्ग काढण्यास तयार नाही आहे. आणि म्हणून अनेक वेळा निवेदना माध्यमातून आम्ही त्यांना सूचित केलं की बाबा शेवटी नसेल तर आम्हाला राष्ट्रीय लढाई लढायला जाईल. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेब यांनी केंद्रीय मंत्री JP नड्डांना देखील पत्र दिलं. त्यांनी त्याच्यामध्ये सूचित केलं, सांगितलं की कुठल्याही परिस्थितीमध्ये विस्तारीकरणाचं काम सुरू होतं आहे, हे बाधित जे आता प्रकल्पग्रस्त आहेत त्यांना ॲज it is नोकरीमध्ये सामावून घ्यायला पाहिजे. मी स्वतः दिल्लीला जाऊन JP नड्डांना दोन वेळा भेटलो, त्यांना माझी कैफियत किंवा जे म्हणणं आहे ते सांगितलं. खरं तर हा लढा अनेक नेत्यांनी अनेक पक्षाच्या माध्यमातून या ठिकाणी हाताळण्याचा प्रयत्न केला. काही वेळेला यश आलं, काही आलं नाही आहे. पण RCF जे म्हणणं आहे की 300 मूळ प्रकल्पग्रस्त आहेत, पण RCFने देताना 617 लोकांना नोकऱ्या दिल्या आहेत, उर्वरित फक्त 141 आहेत, त्या नोकऱ्यांना नोकरी देणं हे बंधनकारक आहे असं साधं लॉजिक आहे. RCF जे कोर्टाचं कारण सांगतं, ज्या सुप्रीम कोर्टामध्ये गेले त्याच्याशी आमचा कुठलाही भूमिपुत्रांचा संबंध नाही आहे, तो थेट जिल्हाधिकाऱ्यांशी आहे. त्यांनी नवीन दाखले देऊ नये हा त्याचा मागचा उद्देश आहे, तो जिल्हाधिकारी निर्णय घेतील. पण जे दाखले व्हेरीफाईड आहेत त्यांना विस्तारीकरणामध्ये आम्हाला सामावून घेतलं पाहिजे, हे साधी आमची सोपी मागणी आहे. आणि म्हणून RCF ऐकत नसेल तर ही लढाई आमची जारी राहील. आज आम्ही रस्त्यावरचं आंदोलन पुकारले, 2 दिवस आमचं साखळी उपोषण या ठिकाणी प्रकल्पाच्या माध्यमातून, पण 17 तारखेला अलिबागमध्ये येणाऱ्या सगळ्याच लोकांना आम्ही बंदी करणार आहोत, जेणेकरून सरकार, केंद्र सरकारचं लक्ष याच्यावरून होऊन खऱ्या अर्थाने आमच्या भूमिपुत्रांना न्याय मिळेल, ही मागची त्याची भूमिका.
सर, आपण स्थानिक
पोलीस अधीक्षकांनी कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये या संदर्भात जिल्हाधिकारी कार्यालयात झालेल्या बैठकीत देखील आपल्याला आव्हान केलेलं आहे आणि आपण या ठिकाणी भाषणामध्ये सांगितलंय की RCFच्या अधिकाऱ्यांच्या घराला कुलूप लावणार, हा वाद अधिक चिघळण्याची शक्यता होऊ शकते काय, कसं बघता आपण लोकप्रतिनिधी आहात?
आणि ते म्हणाले केंद्राचा प्रकल्प आहे.
पोलीस अधीक्षकांनी जे म्हणणं केलं त्या म्हणण्याशी आम्ही सहमत आहोत. हा केंद्रीय ही मालमत्ता आहे, याचा नक्की आम्ही आदर करतो. कारण मी देखील RCFमध्ये 11 वर्ष जॉब केला आहे, गेले 36 वर्ष सक्रिय राजकारणामध्ये आहे. अनेक आंदोलन या गेटवरती मी केलेली आहेत, त्याच्यामध्ये त्या सगळ्या कायद्याचा अभ्यास करून आम्ही नक्की त्याच्यामध्ये सहकार्य करू. परंतु RCF management अशा पद्धती जर हे असेल तर त्यांनी त्याचा विचार करावा. आज त्यांनी बोलून देखील ते RCF आले नसेल तर त्यांनी पहिला त्यांचा विचार करावा की लोकप्रतिनिधी आणि अधिकारी यांच्यासमोर RCF येत नसेल तर ते कोणाचा अवमान करतात हे त्यांनी पहिलं अवलोकन करावं. आम्हाला पूर्ण खात्री आहे की या सगळ्या संदर्भात पोलीस अधिकारी असतील, जिल्हाधिकारी असतील, हे सगळे आम्हाला सहकार्य करतील आणि आमच्या आंदोलनाला पाठिंबा देतील असं मला नक्की वाटतं.
हे आंदोलन कधीपर्यंत सुरू राहील?
नाही, ह्याचा काय अंत नाही आहे. हे आंदोलन जोपर्यंत निर्णय मिळत नाही तोपर्यंत कायम चालू राहणार. आज फक्त आम्ही दिशादर्शक म्हणून राज्य सरकारने केंद्रात सूचित केलं आहे की आम्ही रस्त्यावरची लढाई लढण्यासाठी सज्ज आहोत आणि तो आजचा दिवस आहे. पण 2 दिवस आम्ही साखळी उपोषण प्रकल्पग्रस्त करणार आहोत, पण 17 तारखेचा दिवस हा खऱ्या अर्थाने सगळ्यात महत्त्वाचा दिवस आहे की जेणेकरून सगळे नाके आम्ही बंद करून येणारे सगळे जे काय पर्यटन असतील किंवा येणारे लोकं असतील त्यांना आम्ही मज्जाव करणार, कारण त्याची तीव्रता जास्त असेल, कोणाचं नुकसान होऊ नये या दृष्टिकोनात आम्ही तो प्रयत्न करणार आहोत. आणि म्हणून पोलीस अधीक्षकांना पण आमचं आव्हान आहे की आपण या सगळ्या गोष्टीचा परिपूर्ण अभ्यास करावा, त्या फाईलचा अभ्यास, त्या निवेदनाचा अभ्यास करावा आणि त्याप्रमाणे जे तुम्हाला कायद्याने असून अधिकार दिला आहे त्या अधिकाराचा वापर जरूर करावा. पण आम्ही कायदेशीररित्या ही लढाई लढतो, आम्ही कुठेही चुकलो नाही, आम्ही सगळ्या निवेदन जो केलेले आहेत तो आमचा अधिकार आहे जनतेने दिला, त्या अधिकाराचा वापर लोकप्रतिनिधी म्हणून करण्यासाठी मी आज रस्त्यावर उभा राहून सज्ज आहे.
सर, काय सांगाल, आज RCFच्या विरोधामध्ये आपण तीव्र असं उग्र आंदोलन सुरू केलेलं आहे. भूमिपुत्र आणि स्थानिकांच्या प्रश्नावरही आंदोलन आहे, सत्तेत देखील आपण आहात, काय कसं बघता या आंदोलनात?
40 वर्षापूर्वीचा हा RCFच्या प्रकल्पग्रस्तांचा आंदोलन आहे आणि या प्रकल्पग्रस्तामध्ये 141 PAP आहेत आणि त्यासाठी अनेक पक्षांनी, अनेक तिथे समाजाच्या लोकांनी ह्या प्रकल्पग्रस्तांसाठी आंदोलन केले होते. अनेक प्रकारचे तिथे धरणे आंदोलन झाले होते, परंतु हा आजचा शेवटचा हा आंदोलनाचा लढा आहे. आमदार महेंद्र शेठ दलवी यांच्या मार्गदर्शनाखाली, यांच्या नेतृत्वाखाली हा RCFच्या विरोधात जो आंदोलन सुरू केलेला आहे तो आंदोलन आणखी तीव्र पद्धतीने कसा होईल यासाठी सर्व जिल्ह्यातील शिवसैनिक आणि आज जो आंदोलनाला सुरुवात झाली आहे त्याच्या आंदोलनाची प्रक्रिया आणखी आणखी वाढत जाणार आहे आणि ह्या RCFच्या विरोधात पूर्णपणे आंदोलन केले जातील. कारण आज जिल्हाधिकारी महोदयांनी जी कलेक्टर ऑफिसमध्ये जी बैठक बोलवली होती त्या बैठकीला पोलीस प्रशासन सुद्धा हजर होता, परंतु RCFचं मॅनेजमेंट कुठेही त्या बैठकीला आली नाही आणि RCFची मॅनेजमेंट जर त्या बैठकीला आली असती तर कुठेतरी तोडगा निघाला असता आणि तोडगा निघाला असता त्यामुळे आंदोलन करण्याची वेळ आली नसती.
तो घेतला पाहिजे आणि लवकरात लवकर निर्णय घेऊन जे काही आपले प्राथमिक प्रमाणपत्र धारक किंवा PAP प्रमाणपत्र धारक आहेत त्यांचा प्रश्न त्यांनी लवकर सोडला पाहिजे. त्यासाठी आपण पाठपुरावाच करत आहोत सगळे, आपलं जिल्हा प्रशासन, आमदार साहेब, आपण सगळे आपल्या सगळ्या PAPच्या आणि प्रकल्पग्रस्तांच्या आपण सोबतच आहेत. आपण तसे आपण प्रयत्न करूया. सर, आजच्या आंदोलनाची पूर्ण आम्ही तयार करतो रिपोर्ट पूर्ण आणि ह्या रिपोर्ट तयार करून आम्ही दोघांनाही पाठवून देऊ, स्टेट गव्हर्नमेंटला पाठवूया, केंद्राला पाठवून देऊया. त्याच्यामुळे आपण आपलं जे आंदोलन आहे सर, मग आमची विनंती आहे की आपण आणि मी आपला खूप आभारी आहे. आपण अतिशय शांततेनं आणि ते चांगल्या पद्धतीने करतायत. कुठेही कुठला काही अनुचित किंवा अनवॉन्टेड प्रकार तरी नाही झाला मला वाटतं आतापर्यंत.
पण जे हायकोर्टची गाईडलाईन्स आहे आंदोलनानुसार, त्यानुसार करावा लागेल.
हो हो होय.